प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभातील शेवटचं स्नान 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी होते. माघ पौर्णिमेपासून सुरू झालेल्या महाकुंभात आतापर्यंत 60 कोटीहून अधिक भाविकांनी स्नान केलं. यंदा महाशिवरात्रीला शिवयोग, सिद्धयोग, बुधादित्य योग, त्रिग्रही असे महायोग होत असून मीन राशीत बुध, शनी आणि सूर्य यांचा संयोगही तयार होत असल्याची माहिती आहे. तसेच या शुभयोगांमध्ये केलेले कोणतेही कर्म अनेक पटींनी फलदायी ठरेल अशी भावना आहे. आपल्याला ठाऊकच आहे की कुंभमेळा भारतातील 4 पवित्र ठिकाणी भरतो. गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचे संगम असलेले संगम क्षेत्र म्हणजेच प्रयागराज, त्यानंतर हरिद्वारला गंगेच्या तीरावर, उज्जैन येथे शिप्रा नदीच्या काठावर आणि नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठावर. सिंहस्थ कुंभमेळा हा त्र्यंबकेश्वर नाशिक येथे दर 12 वर्षांनी घडणारा Hindu धर्मियांचा मेळा आहे. जेव्हा गुरु आणि सूर्य हे सिंह राशीत प्रवेश करतात आणि अमावास्या असते तेव्हा गोदावरीच्या उगमस्थानावर त्र्यंबकेश्वर येथे हा मेळा भरतो.